तर हाय हॅलो सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर आत्ता वाजले सकाळचे दहा आणि आत्ताच माझं धुणं वगैरे आटपलं आहे, कारण आज सगळ्यात आधी मी धुणंच धुवून घेतलं, कारण नंतर मग पावसाची उघडायची वाट पा पाऊस तर मग संध्याकाळ होऊन जाते, म्हणजे दिवसभर पाऊस चालवतो. तर आज म्हणजे उघडेले थोडंसं, म्हणजे आज काही पावसाचं वातावरण नाही आहे. तर मग पटापटा धुणं धुवून घेतलं पहिले. आणि इथं चालू आहे खुशीचं आणि श्रेयांचं भांडे भांडे खेळायचं काम. तर आज येणार आहे मोठी बहीण, तर मग त्यांना म्हटलं जेवायला पण या. मग उपवास आहे त्यांना, मग म्हटलं जेवायला पण या इकडंच. मग आता साबुदाणा भिजत घालून देते पहिले आणि मग बाकीचं काम आटपते. तर कंटिन्यू राहा. तसे आले किती साडे अकरा वाजता. काय तिचा ड्रेस पडला, उचल ना. गेट उघडा, उघड ना खुशी गेट, सरक
येऊ का नको?
मग ये म्हणा ये. सकाळची वाट बघत होती खुशी, तेव्हा आत्ताशी आली.
का ग बाई, तुला केली खायची होती ना? हा काय श्रेयाचे कपडे घातले का काय?
हम्म, व्हिडिओ करीत होतो आम्ही.
का
बघू कधी लागलं. हे बघा भावाच्या हाताला लागलं आणि हिच्या हाताला तेल सांडलं. एक एकाचं चालूच काही ना काही. आरू काय ग शाळेत नाही गेली
आज नाही गेली.
का बर?
मामाच्या घरी जायचं, मामाच्या घरी जायचं.
ना मामाला भेटायला आली ती. भेटली का मामाला?
नाही ग, मम्मी नाही वाटत घरी, दार लावलं होतं.
काय माहिती. हम्म. तर बघा आत्ता आले ह्या. खुशीने केळी सांगितली होती मावशीला, मग मावशी केळी घेऊन आली. श्रेयांश ते झोपेले. श्रेयांश काय अजून म्हणजे लई ओळखत नाही मावशी वगैरे, काय बोलत नाही म्हणून तो, पण खुशीला लय आनंद होतो मावशी यायचं म्हटलं का ना गं खुशी.
कोणाची मावशी आली बाई? कोणाची मावशी आली? कोणाची मावशी आली? तुझी नाही, तुझी नाही नी?
चला आता चहा पाणी करते. साबुदाणा गरम करायचा आहे अजून. तर आता येऊन बसले ते केव्हाचे, थोडं पंधरा वीस मिनटं झाले. आता अकरा वाजले. मग म्हटलं घ्या गरम करून साबुदाणा, कारण मग भुका लागून गेल्या. तर मग आता करते, तू करते का मी करू गरम?
मीच करते.
आता ती माझ्यापेक्षा चांगला स्वयंपाक करते नाही का, मग म्हटलं तू करते का मीच करू. मग आता बघू, एक तर ती करील, मी तिच्या हाताखाली सगळं सामान काढून देईल, नाही तर मग घेते मीच गरम करून. दाजी झोपली तिथं, त्यांना भूक लागली आता, सकाळची जेवायला नसतील मला <laughs> सकाळची जेवायला नसतील, म्हटलं घ्यावं आता करून. बाहेर पावसाचं वातावरण चालू आहे, आज काय उघाड म्हणजे पाऊस नाही आला जास्त, मस्त वातावरण आहे बाहेर. मग आता करते गरम पटकन. आणि आज आहे पहिला सोमवार श्रावण महिन्यातला, तर मग सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. पहिला सोमवार आहे आज, त्याच्यामुळं मग चला घेते साबुदाणा गरम करून.
तर आता घेते बटाटे किसून, करते मीच, कारण आता तिच्या घरी तीच करते, आपल्या घरी येऊन तिला सांगायचं, मग करते मीच. आता बटाटे किसून घेते आणि मोठ्याच कढईत घेते, म्हणजे मग नीट परतल. <laughs> जाऊ दे, हे बघ इथं झाला साबुदाणा गरम.
दरवाजा लोटू का? दरवाजा लोट.
उघड,
हा, वय दरवाजा लोट आधी.
थोडंसं वाफ भरायला ठेवलं होतं म्हणजे मग.
मला
आता बसलो आम्ही सगळे जेवायला. हम्म
आता मी इकडे शब्दांना खाते.
हा या बाई, याला खायचं. अरे गरम आहे ना, थांब ना, गरम आहे ना, गरम आहे, थांब, गरम आहे, धर,
मी देते ना.
नको तू खाय, गरम राहील त्याला नाही खाता यायचं. <laughs> ते त्याचा हात खाऊन घेतो. चांगला झाला का? आता ही ही नाही खाऊ राहिली कारण ती तिखट नाही खात, त्याच्यामुळं मग आता माहीत नव्हतं आधी, नाही मग थोडासा गोड बाजूला केला असता. केळी खाय ना. तर हे बघा आता जेवण वगैरे आटपले आणि जेवणावरून उठून लगेच निघाले ते. आता भावाला भेटायला जाणार आहे गावात, दाजी ते गेले बाहेर. काय निघात्या का ना मग अजून काच येत, थांबा ती बाजीकडे वडून घ्यावं लागेल.
जांभळा जांभळा आलं का नाही राहिला उपटून आता तिकडून.
हे झालं बरं त्याची व्हिडिओ चालू.
हे बघा आत्ता भाऊ बी आला लगेच
वरून खोपड्या बिपड्या बदलून येते.
हा, खोपड्या बिपड्या बदलून आम्हाला माहिती होत राहत.
आम्ही नुकसान नाही करते कोणाचं.
तुमच्या जीवाचं नुकसान नको व्हायला एवढं ये फक्त, बाकी काही नाही.
आपण त्या पैठणीत गेलो होतो का भेटायला, त्याच्यात मॅनेजर पार्टनर आहे का त्यानं आपल्या पाहिलं तर पडेल.
निघाले आता. खुशी इकडे वय.
ही काय ब्लॉगर झाली का आता?
आत्ताच गेले दीदीन ते. आणि हे बघा बाहेरचं वातावरण, पाऊस नाही आज, कुठंच पाऊस नाही आज, सगळं मोकळं आहे. हे बघा झाडं. तर आत्ता आले मिस्टर दुपारी घरी जेवायला.
कोण आलं? त्यांना म्हणा व्यवस्थित अं, डा- खा खा.
तर मिस्टर आले आत्ताच जेवायला, बाहेर जायला होते आणि आता आता भाजीपाला पण घेऊन आले.
हात हात.
घे खाय, थोडंसंच खाय.
इकडे ये.
तर आत्ता वाजले चार आणि मी आले माझ्या जाऊबाईच्या घरात. तर माझ्या पुतण्या आजारी आहे, तर मग सलाईन लावलं आहे त्यांना. तर मग ते डॉक्टर सलाईन लावून निघून गेले, म्हणजे त्यांना दुसरीकडे बी जायचं राहतं, पेशंट राहते त्याच्यामुळं. मग तसं मला काढता येतं सलाईन. तर मग ते आता ते सलाईन काढायला आली मी इथं. आता एकीचं काढून गेले होते, पण आता एकीचं संपत आले, दोघे आजारी आहे त्याच्यामुळं मग एकीचं काढून गेले होते आणि एकीचं संपत आलं आहे. तर मग आता आले इथं सलाईनला काढायला मी. ते बघा तिथं. तर मग एकीच्या पांढऱ्या पिशा कमी झाल्या, एकीला व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, मग त्याच्यासाठी सलाईन लावलं आहे. मग आता ते सलाईन काढते आणि श्रेयांश आणि खुशी बी तिकडे झोपली आहे. तर मग आता सलाईन काढून घेते आणि मग जाते. तर आता सलाईन संपलं आहे, आता काढून घेते. दाबून धर, दाबून धर. तर आता सलाईन काढून घेतलं आणि बघा बाहेरचं वातावरण बघा किती भारी झालं. आज काही दिवसभर पाऊस आलाच नाही, कपडे बी चांगले वाळून गेले.
हे बघा आला पाऊस आणि आता मुलं हे जे शाळेतली मुलं ते सगळे ओले होतच जातील आता घरी.
माझा बाबा बाबा.
तर आत्ता झाली संध्याकाळ आणि संध्याकाळचे वाटले वाजले साडेआठ वाज आठ वाजले आणि आता मी टाकलेली खिचडी, बाकीचं सगळंच म्हणजे खिचडीच केली मी, कारण सकाळचा साबुदाणा होता त्याच्यामुळे खुशीने मी तर तोच खाल्लाय, पण तिच्या पप्पांसाठी साबुदाणा खिचडी केलेली आहे आणि तिथं खुशी जेवते, तिचं चालू टी व्ही बघायचं काम. तर आता तोपर्यंत श्रेयांशला झोपी लावलंय, तोपर्यंत आता मी भांडे म्हणजे दिवसभराचे नाही पण मग आता चहाचे याचे त्याचे भांडे पडेले तर ते घासून घेते पटापटा, बाकी सगळं काम आवरून घेते आणि मग तवर तुम्ही कंटिन्यू राहा.
तर इथे जे आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे माझ्या मोरी म्हणजे कशी आहे. तर हा जो कागद आहे तो निघाला होता इथला, तर मग म्हणून म्हटलं तिथं म्हणजे व्यवस्थित आपण एखाद्या दोरीने केव्हा ना बांधून घेऊ आणि व्यवस्थित करून देऊ. तर मग इथे काही कपडे सुकायला टाकले होते त्याच्यावर, ते बाजूला काढून ठेवले आणि मग त्याला एक लेसने जे आहे ते व्यवस्थित बांधून ठे घेतलं, म्हणजे थोडंसं व्यवस्थित दिसतं. तर इथं तेच करीत होते मी. आणि त्यानंतर जे आहे ते इथलं गिरणीजवळचं जे बोर्ड आहे ते थोडं खराब झालं होतं, तर मग तेच मिस्टरांना दाखवत होते मी.
ये.
जडेल दिसत बा.
बरोबर.
नाही तापलं मग. मग हे काच जळालं असं नाही लागेल नीट.
काय भात टाकेल? एकच घे, एकच घे, एक जास्त नाही घ्यायचं. हा
मोठं घेते ना पण.
हा मोठा घे, कसा पण एकच घ्या बस. हात काढ. तरी मीठ घे.
घे ना जेवण, जाय ना.
अतिशय सुंदर आणि लाजवाब असा खिचडी भात माझ्या धर्मपत्नीने केलेला आहे. खूप छान. आता खुशी पण जेवतीये.
मम्मा
हा
सांग मम्मा, आता मला भात दे.
मम्मा मला भात दे.
जेवायचंय का तुला?
हा
काय खायचं?
भात, खिचडी भात.
हम्म
खिचडी भात. पाय आता खुशीन खुशीच पप्पा बसले जेवायला. आताच नको चटकू, आज फुक फुक असं.
हा हे जेव, हे जेवू.
एक दिवस एक दिवस घेऊन नका.
नाही नाही काही काम नाही, बस बाबा फुकून देऊ राहिले.
हा
मला नाही जेवायचं कारण मी आत्ता साबुदाणा खाल्लाय, त्याच्यामुळे मला काही भूक नाही.
पप्पा याला टोमॅटो काढून दे, टोमॅटो.
कुठे टोमॅटो? छान आता खा.
नाही
तिला शिजेल टमॅटो नाही आवडत, कच्चा आवडतो.
हे आवडतं ना, हे खाल्लं का माणसाचं रक्त सासा हे खा.
आवरा.
शेताला केलं. पवाला नाही येणार ना, पवाला नाही येणार ना,
हम्म फवास.
पवाला नाही येणार ना, पवाला
पावाडा
पवाला.
पाववाला नाही येणार, पाववाला नाही येणार. घे खाऊन. तू जर जेवली नाही तर मग येईल
तो काय म्हणला?
तो. म्हणे जर खुशी जेवली नाही तर मला तिला घ्यायला बोलवा म्हणे.
तो का
हम्म पोतं घेऊन
घर दे बाई.
गार करून देऊ होता.
हा.
तर इथे मी आज एक हॅक बघितला होता की कोलगेटने जे गॅसचे बर्नर असतात ते साफ करायचे. तर मग आज तेच करीत होते मी इथं. संध्याकाळी स्वयं वगैरे झालं, गॅ गॅस जो आहे तो पुसायचा म्हटलं बघू करून. तर हे ते हे जे दोन बर्नर आहे ते जास्त खराब झालेले आहे माझे. तर मग इथे ते साफ करायला घेतलं होतं. तर आधी मी काय केलं, एक पातेल्यात पाणी तापत ठेवलं आणि या दोन्ही बर्नरला आहे ना चांगलं व्यवस्थित कोलगेट लावून घेतलं. मग व्यवस्थित आपल्या हाताने सगळं कोलगेट जे आहे ते पसरून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे व्यवस्थित लावायचं आहे. आणि त्यावर थोडा आपला जो सोडा असतो म्हणजे आपण जो घरात वापरतो तर तो सोडा किंवा मग इनो टाकायचा आहे. आणि उकळतं पाणी जे आहे ते या बर्नरवर टाकायचं आहे. आणि जेव्हा ते थंड होईल तेव्हा व्यवस्थित ब्रशने किंवा मग घसणीने घासून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच्यावर आता जो सोडाच टाकत होते. तर आत्ता पाणी जे एकदम कडक उकळलेलं आहे. तर मग आता आहे ना ते उकळेल पाणी आपल्याला याच्यावर टाकायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मग आणि जेव्हा एकदम थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच यांना घासायला सुरुवात करायची. तर इथे मी ते बर्नर भिजत घालून बाजूला ठेवून दिले होते आणि म्हटलं ते जोपर्यंत थंड होते तोपर्यंत आपण गॅस घासून घेऊ. तर मग आता इथे मी गॅस पुसायला सुरुवात केली होती आणि श्रेयांशला झोपी लावलेलं होतं, पण गॅस घासून निमा पुसला आणि तो उठला तर त्यालाच शांत करण्यात एक तास गेला. मग परत त्याला झोपी लावून आले आणि मग गॅस पुसला, म्हणजे पुसून घेतला आणि भांडे घासायचे होते पण ते आता तसेच राहून गेले, कारण हे करता करताच त्याचा उठायचा टाईम झाला. तर मग भांड्यां म्हणजे भांडे काही घासताच आले नाही मला. तर मग भांडे परत गोळा करून ठेवले आणि गॅसच पुसला आणि मग आता भांडे सकाळीच घासणार आहे. आणि तुम्हाला त्या बर्नरचं जे आहे ते मी फोटोसुद्धा दाखवेल नंतर कसे निघाले. तर तुम्हाला जर आवडली हॅक तर मग नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा.
झोका दे त्याला बघ.
तुला भूक लागली का? हा? का ग मम्मा?
हम्म.
ये कुकरचं काय आलं का? कुकरचं काय काढलं सुट्टी? आम्ही.